बातमी राजकीय वर्तुळातून आहे. Saamana वृत्तपत्रामधून भाजप सरकारवर जोरदार टीका करण्यात आली. भाजपनं बाबरपेक्षाही जास्त हिंदू मंदिरं तोडली. गोमांस निर्यातदार कंपन्यांनी भाजपच्या तिजोरीमध्ये शेकडो कोटींचे दान दिले. गाय कापणाऱ्यांकडून चंदा घेणाऱ्यांनी आता धर्मध्वजा फडकवली, अशा कठोर शब्दात सामनामधून निशाणा साधण्यात आलाय. सामनाच्या अग्रलेखातले मुद्दे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. भाजपचा बाबर मार्ग असा मथळा आहे. वंदे मातरम नाकारणारे एकीकडे अयोध्येमध्ये धर्मध्वज फडकवतात, दुसरीकडे हिंदू धर्माची मंदिरं पाडतात. एकीकडे धर्मध्वजावर वृक्षाचं चित्र काढायचं, दुसरीकडे धर्माचं कारण देत नाशिकमध्ये वृक्षांची कत्तल करायची. भाजप सर्वत्र दांभिकपणा करत आहे. मोगलाईमध्ये मंदिरं तोडली म्हणून छाती पिटणारा भाजप बाबरच्या मार्गाने निघालाय. संघ परिवार भाजप मंदिर तोडत आहे. भक्त नमो नमो नकली हिंदुत्वात गुंग आहेत आणि धुंद झालेत. भाजपचं नकली हिंदुत्व त्यांनाच लखलाभ ठरो.